रामकृष्ण हरी. अ, या संत सावळेराम बाबा व संत साध बाबा या पायदिंडी सोहळ्याचे जे संस्थापक चालक आहेत, अ, मार्गदर्शक आहेत, ते वैकुंठवासी अ, प्रातस्मरणीय गुरुवर्य आपले सखाराम महाराज चाळक गुरुजी यांचे ज्येष्ठ चिरंजीव या ठिकाणी आहेत. ते सुद्धा वारीमध्ये अ, दोन तीन वर्ष पायी म्हणजे दिंडीसोबत आलेले आहेत आणि त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन असतं, सहकार्य असतं. ते या ठिकाणी आहेत. आपण अ, त्यांना काही प्रश्न विचारण्यासाठी त्यांच्याकडे जाऊया. राहू दे, झालं झालं. अ, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण
रामकृष्ण हरी. अ, माझा तुम्हाला पहिला प्रश्न असा आहे की ज्यांनी अ, या पायी पालखी सोहळ्याचं ज्यांनी ही संकल्पना या ठिकाणी चालू केली आपल्या पिंपळवंडी जुन्नर तालुक्यातून, तर अ, ते आपले आदरणीय गुरुजी ते आता या ठिकाणी नाहीत. त्यांनी माझ्यासारखे बरेच विद्यार्थी घडवलेत, तर त्यांच्याबद्दल मला पहिले तुम्ही अ, दोन शब्द बोला.
कैलासवासी चाळक गुरुजींच्या कुटुंबामध्ये आम्ही सगळेच परिवारामध्ये आहोत. काही डायरेक्ट रक्ताची नाती आहेत, काही अंतःकरणाची नाती आहेत, काही विद्यार्थी दशेतली किंवा शिक्षक आणि शिक्षक आणि विद्यार्थी अशी नाती आहेत. तर मी भाग्यवान समजतो किंवा माझे सहकारी सगळे आम्ही भाग्यवान आहोत की गेली पाच पिढ्या आम्हाला या वारकरी संप्रदायाशी संधी मिळाली किंवा पाच पिढ्यांचा आम्हाला वाटचालीची एक अतिशय संधी मिळाली. हा एक मोठा आमच्यासाठी आशीर्वादच भगवंताचा, विठ्ठल माऊलीचा आहे. तर कैलासवासी दत्तूशेठ लेंडे हे नवरात्र महोत्सव समितीचे संस्थापक आणि आत्ता विद्यमान अध्यक्ष शरदरावजी लेंडे साहेब आहेत. तर कैलासवासी दत्तूशेठ लेंडेंची अशी इच्छा होती का पिंपळवंडीमधून पंढरपूरला जाणारी दिंडी किंवा पालखी सोहळा निघावा आणि त्यानिमित्तानं मग त्यांनी सुमंत महाराज नलावडे असेल, चाळक गुरुजी असतील, चिमाबुवा काचळे असतील, रामभाऊ वामन असतील किंवा अन्य समवयीन जे जे आहे काल समकालीन सगळ्यांना तशी त्यावेळेला सूचित केलं होतं, पण ते राहून गेलं होतं. पण चाळक गुरुजी सेवेतून निवृत्त झाल्यानंतर त्यांनी मात्र याच्यामध्ये सुमंत महाराज नलावडेंच्या मार्गदर्शनाखाली थोडंसं इनिशिएटिव्ह घेऊन हे चालू केलं आणि दत्तोबाबा लेंड्यांची एक जी इच्छा होती ती इच्छापूर्ती या निमित्तानं त्यांनी ती केली.
आता हा जो दिंडी सोहळा आहे, हा दिंडी सोहळा आज आज तागायत चोवीस वर्ष त्या दिंडी सोहळ्यासाठी झाले. आणि या दिंडी सोहळ्यामध्ये जे आता गुरुजींच्या काळामध्ये जे काही सहकारी होते ते आता बरेच जण त्यात राहिलेले नाहीत. पण मला त्यातला एक अनुभव आहे. ज्या वेळेला मी आळंदीला संस्थेत होतो, त्याच्यानंतर मी इकडे आल्यानंतर, गावाला आल्यानंतर गुरुजीने ते हेरलं आणि त्यांनी सांगितलं की तू माऊलींच्या सोहळ्यामध्ये जातो तर तिकडनं न जाता आपल्याच पंचक्रोशीतला सोहळा आहे, तू इकडं आला तर बाकीच्या वारकऱ्यांना पण आनंद होईल, आम्हाला पण आनंद होईल. या उद्देशाने मी त्यांच्यामुळं खरं तर या पायदिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालो. त्याच्यातून मला ब- भरपूर काही शिकायला मिळालं. पण त्याच गुरुजींचा करारी बाणा होता आणि शिस्तप्रिय म्हटलं तर गुरुजी फार कडक. तर त्या गुरुजींचा एखादा शिस्तीचा तुम्हाला आलेला अनुभव मला सांगाल का?
तसा वारीतला अनुभव सर्वांनाच आहे त्यांच्या शिस्तीचा, पण न बोलता बरंच काही करून घेण्याची त्यांची एक हातोटी होती आणि त्या संस्कारातच आम्ही वाढलेलो आहे. म्हणजे असा वेगळा जरी अनुभव नसला तरी दादांचा आवाज, दादांची नजर आणि दादांचं बोलणं हाच आमच्यासाठी शिस्तीचा एक पथदर्शी प्रकल्प होता आणि त्यामध्येच त्यांच्या शिस्तीमध्ये आम्ही घडलेलो आहे. आता आपण वारीचा उल्लेख केला, वारीतल्या शिस्तीचा, तर ठीक आहे, थोडंफार त्या पद्धतीनं जरी नियोजन आत्ता जी मंडळी करतायत त्यांना करता येत नसलं तरीही मात्र ती रुजवलेली परंपरा मात्र प्रत्येक वारकऱ्याच्या अंगी बांधलेली आहे आणि ते स्वयंशिस्तीनं चालतात किंवा राबवतात हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं तीच देणगी खरंच चाळक गुरुजी आणि त्यांच्या सगळ्या टीमनी या आत्ताच्या सांप्रदायिक मंडळींना दिलेली आहे.
जी वयोवृद्ध माणसं असतात त्यांची किंमत किंवा आपल्या आजूबाजूला सुद्धा ती व्यक्ती गेल्यानंतरच त्यांची किंमत सहसा कळत असते. ती जोपर्यंत आपल्या सोबत आहेत, आपल्या सोबत असतात, आपल्यावर राहतात, तर त्यांची किंमत ही फारशी कळत नसते. आणि हा संदेश तरुणांसाठी फार मह महत्त्वाचा आहे. पण आज तुम्ही स्वतः आहात, गुरुजीनंतर तुम्ही ती परंपरा पुढे नेण्याचा प्रयत्न करतात, आपला व्यवसाय असेल तो पाहून आपण या ठिकाणी प्रयत्न करतात. पण त्याच दृष्टीनं तुम्ही पुढील म्हणजे आता चोवीस वर्ष झालेले आहेत, पण इथून पुढचे काही काळ जो काय असणार आहे त्यासाठी तुमचा म्हणजे तुम्ही काय विचार केला या पालखी सोहळ्यासाठी, तुम्ही काय करू इच्छिता आणि तुमच्या मनामध्ये काय अशी कुठली संकल्पना आहे का या पायी दिंडी सोहळ्यासाठी?
जगद्गुरू संत तुकाराम आणि ज्ञानेश्वर महाराज यांच्या ज्या पालख्या आहेत किंवा नाथ महाराजांच्या यांच्या ज्या पालख्या आहेत त्या पालख्यांबरोबर सगळ्या प्रकारच्या सोयीसुविधा आणि प्रशासन त्यांच्या मागे असतं. परंतु ज्या एक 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 अशा पालख्या वेगवेगळ्या मार्गाने जातात त्यांच्यासाठी मात्र वेगळी काही तजवीज पालखीच्या मुक्कामी किंवा पालखी स्थळावर नसते. तर अशा अनुषंगाने आमचे सहकारी मित्र तंटामुक्तीचे अध्यक्ष पिराजी शेठ टाकळकर ते आणि त्यांच्या सहकार्याने विविध संस्था बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती रेनकोटची सुविधा करून देण्यात येणार आहेत. तर खरोखर ही एक चांगली गोष्ट आहे. गेल्या दोन वर्षापासून परमनंट चाळक गुरुजींच्या स्मृतिप्रित्यर्थ परमनंट ओळखपत्र आपण वारीतल्या वारकऱ्यांना दिलेले आहेत. तर पुढचं नियोजन असं आहे त्याला यश येईल आणि येईलच असं मला वाटतं. तर विशेषतः वृद्ध माणसं, महिला आणि ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी स्वच्छतागृहाची सोय असतेच असं नाही. त्याच्यामुळं दिंडी ज्या ठिकाणी मुक्कामी थांबते, पालखी मुक्कामी थांबते त्या गावचं एकतर उघड्यावर जाऊन अनारोग्य वाढतं असं माझं मत आहे. तर ते टाळण्यासाठी mobility van, toilet mobility van जी आहे ती पुढच्या वर्षापासून, खरं म्हणजे मी दोन वर्ष त्या प्रयत्नात आहे पण अद्याप यश आलेलं नाही, तर ती मोबिलिटी व्हॅन आपल्याला कुणी जर तेवढ्या महिन्यापुरती वारीनं सौजन्यांनी जर आपल्याला दिली तर तो एक मिळवण्याचा निश्चित प्रयत्न आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की युवा वर्ग, तर आता प्र इतकं वेगवान जग झालेलं आहे की याच्यामध्ये पूर्ण तीन आठवडे किंवा एक महिना कोणी युवा वेळ देऊ शकणार नाही. तर त्याच्यासाठी एक संकल्पना अशी आहे का एक दिवस वारीसाठी जे काही जे जे युवक या योजनेला जॉईन होतील, या संकल्पनेला जॉईन होतील, त्यांनी त्या त्या ठिकाणी ठरवून त्या वारी मार्गावर एक दिवस वारीबरोबर चालायचं, पुढे दुसरे, पुढे असं नोंदणी करून ही संकल्पना एक राबवायचा विचार आहे. पण आता याच्यामध्ये पिढीचं वैचारिक अंतर पडतंय. तर मला मॅनेजमेंटमध्ये निश्चितच सुदैवानं चांगलं अंग आहे, पण बरीच मंडळी पारंपरिक रूढीमध्येच अडकू इच्छितात आणि त्याच्यात मला काहीतरी सहकार्यांच्या माध्यमातून नाविन्यपूर्ण करायचे आणि ते नाविन्यपूर्ण निश्चित या वर्षापासून काही ना काहीतरी चांगल्या प्रकारचं रिझल्ट ओरिएंटेड होईल असं मला निश्चित आशावाद आहे.
माझा अजून एक प्रश्न राहिलाय, अ, जी पायीवारी आहे या पायीवारीमधून आपण काय घेतलं पाहिजे किंवा या पायीवारीचं वेगळेपण असं काय आहे नेमकं?
पायीवारीमध्ये विविध जाती धर्मातले, विविध गावखेड्यातले, शहरातले लोक एकत्र येत असतात. कोणी कोणाला नाव, गाव, जात, पंथ काही विचारत नाही. फक्त प्रत्येकाच्या पायाला हात लावून माऊली माऊली म्हणतात. त्या एक महिन्यापुरतं का होईना सगळे एका समान स्तरावर येत असतात. तिथं जात पात धर्म काही पाहिला जात नाही. आणि सध्याच्या पार्श्वभूमीवर जर पाहिलं तर वारी जे देते ना वैचारिक समानतेची शिकवण, ती समानतेची शिकवण वारीमधून अतिशय चांगल्या प्रकारे मिळते. दुसरं असं की वारीमध्ये आपण गेल्यानंतर नवीन जे काही आपल्याला गोतावळा एक निर्माण होतो संप्रदायाचा, याच्यामध्ये आपण आपल्या सर्व विवंचना, कौटुंबिक, व्यावसायिक वगैरे काही शारीरिक सगळ्या व्याधी आपण त्याच्यामध्ये विसरून जातो. हा एक आनंद फार महत्त्वाचा आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट का वारीमध्ये आळंदी, देहू, पंढरपूर, त्र्यंबकेश्वर, पैठण वगैरे या वाऱ्यांच्या ठिकाणी प्रत्येकाचंच दर्शन होतं असं नाही, पण वर्षातून एकदा आपल्या ओळखीच्या व्यक्तींना भेटण्याची संधी मिळते. आणि एक का त्या तीर्थाच्या ठिकाणी निश्चितच अशी एक वेगळी शक्ती आहे की ती शक्ती तिथली माती जरी त्या पवित्र ठिकाणची आपण कपाळाला लावली तरीही ती एनर्जी, ती शक्ती आपल्याला वर्षभर पुरते आणि नवीन ऊर्जा देते, नवीन काम करायची ऊर्जा देते आणि पुढच्या सालची वारीची वाट पाहण्याची आस लावते. हे वारीचं खरं महत्त्व आहे असं माझ्या दृष्टीनं.
धन्यवाद.